चिऊ काऊचा घास.
डुल मैना ग डुल, डुल मैना ग डुल,
डुल मैना ग
डुल, डुल मैना ग डुल. चल बरं बाला. डुल मैना ग.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप भारी आहे, एकदम गोड आहे व्हिडिओ. गोड म्हणजे तुम्हाला पाठीमागे दिसतच असेल, डेकोरेशन केलेलं आहे आणि सेल्फी कॅमेरा चालू असल्यामुळे उलटं नाव दिसत असेल, तर तुम्हाला बॅकच्या कॅमेराने दाखवते. आजचा व्हिडिओ कशाचा आहे, तर कंटिन्यू करायचा आहे बरं का व्हिडिओ हा. तर माझ्या बाळाचं आज अन्नप्राशन आहे, पाहू शकताय. तर अन्नप्राशनचं ना आम्ही रेडीमेड नाव बघत होतात, पण आम्हाला काही भेटलं नाही, ते नाहीच म्हणले, मग घरीच असं नाव टाकलेलं आहे पेजवर पांढऱ्या आणि असं केलेलं आहे. तर पाहू शकताय आणि अशा प्रकारे सजवलेलं आहे आणि एवढे पंचपक्वान असे ठेवलेले आहेत. साधं सिंपल मस्तपैकी आम्ही अन्नप्राशन घरच्या घरी करत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा नक्की सांगा बरं का. तर आता माझ्या बाळाला थोडंसं मी रेडी करणार आहे, तर नंतर भेटूया आपण.
तर ना माझ्या बाळाला आता आंघोळ घालायची आहे आणि त्यासाठीच तिला आंघोळीच्या अगोदर मालिश करते. तर आता छान अशी तिची मालिश करायची आहे आणि नंतर पुन्हा आंघोळ. तर पाहू शकताय माझ्या बाळाला मी छान असं खेळवत आहे आणि ती पण खूप मस्त माझ्यासोबत खेळते, माझ्या हात पकडते, असं हे करायली, पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर मी त्याच्यासाठी आंघोळीसाठी तयारी पण केलेली आहे माझ्या हिशोबानं, जसं जमते तसं करत आहे बरं का. असं नाही की असंच असायला पाहिजे, तसं एक आईची इच्छा तुम्ही समजून घेऊ शकता की आपल्या बाळाचं बी अन्नप्राशन झालं पाहिजे आणि ते मी माझ्या पद्धतीनं करत आहे, जसं होईल तसं. तर इथं छान असं तिला दूध पण घेतलेलं आहे आंघोळीसाठी आणि नंतर इकडं नितळ पाणी पण घेतलेलं आहे त्यांना आंघोळ घालण्यासाठी. त्याच्यात मस्त छान गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि अशा प्रकारे माझ्या बाळाला मी आंघोळ घालत आहे. फक्त कमी एवढीच आहे की शूट करायला आहो नाहीत घरी, मी एकटीच करत आहे शूट, मला करायचं नाही, त्यामुळं थोडंफार शूट केलेलं आहे मी. तर आहो गेलेले आहेत सकाळी ड्युटीला आणि ते दुपारी येतात ड्युटीहून, नंतर सेलिब्रेशन करायचं आहे.
वा ला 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 ला. काय चालू आहे मॅडम?
अन्नप्राशनची तयारी, सेटअप.
बाबा, चिवतायला एवढं खायचंय आमच्या.
<laughs> आपल्या बाळाला एवढं खायचंय.
बघा, आमची चिवता इथं बसली माझ्यापाशी.
इकडं असं केलंय तयार, मस्त लाईट होती मधातच.
2 दिवसापासून तयारी चालू आहे.
<laughs>
ओ गोलू, तुला एवढं खायचंय बाला,
काल गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. काल करायचं होतं पण आहोंच्या ड्युटी.
एवढं खायचंय. बघा छोट आले बापले, आले बापले.
पप्पा रेडी व्हायचे राहिलेले आहेत. गोलला बघत आहेत, सांभाळत आहेत.
कॅमेरा खराब झालाय काय की सेल्फीचा.
तुझ्याच मोबाईलमध्ये घ्यावं लागणार.
होय गोलू, सेल्फीचा कॅमेरा खराब झालाय बालाचा. मग हे हे हा हे गोलू
कसलं भारी दिसायले.
कसं सजवलंय बघा मम्मीनं. आता एवढं कोण गोलू खाणार का मम्मी खाणार?
<laughs> गोलूचे मम्मी पप्पा असे जाऊन दररोज गोलूचे पप्पा शॉपिंग करत होते.
होय चौका
आता एकदाच आणून ठेवलं 15 दिवसाचं. गोलू खायची असे एवढं
बाबा नुसत्या वाट्याच वाट्या दिसायल्यात बाबा.
लय भारी वाटत का.
तर ना सगळी तयारी मी केलेली आहे आणि आता शूट करावं म्हणलं तर लाईट गेलेली आहे. तुमच्यासोबत होतं का बरं असं?
सो एवढं आता सेटअप वगैरे केलेलं आहे, पाहू शकताय. एवढं सगळं केले आणि लाईटच गेलेली आहे. तर आपण लाईट आल्यानंतर बघूया, चालू करूया सेलिब्रेशनला. इकडं बघ, इकडं बाय. तर बघा माझं बाळ असं छान मस्तपैकी रेडी झालेलं आहे आणि मम्मी पण आणि गौरीचे पप्पा पण रेडी झालेले आहेत. पप्पा इकडं तर
यो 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 हाय हॅलो.
पप्पाची लई कॉमेडी असते, गोलूच्या पप्पाची काही पण. ट्रायपॉड जोडत आहेत. तर मस्त इथं ट्रायपॉडला आता मोबाईल लावत आहे ते आहो. आणि मस्त छान असं सेटअप झालेला आहे, पाहू शकता एवढ्यामध्ये. मस्त आता गडबडी करून घेतात, नुसते लाईट येत जात आहे. लाईट काय राहणार, येईली जाईली येईली जाईली. आणि माझं बाळ तिकडे मी ताट केले रेडी मस्तपैकी. आणि माझ्या बाळाला खाण्यासाठी मस्त वेगळी अशी खीर पण बनवली. खीर म्हणजे जरा शारीरिकच ते नंतर सांगतो मला त्याची रेसिपी. तर बनवलेला आहे आणि आरती लावली तर ती तिकडेच बघत आहे. तर आहो सेटअप करत आहेत, लाईट वगैरे लावत आहेत आणि दरवाजा लावून घेतला. ह्याच्यामध्ये आता काय माहित आवाज येते कसा बाहेर. गणपती बाप्पाचं काल आगमन झालेलं आहे. तर बिल्डिंगच्या समोर एक सामूहिक असा गणपती बाप्पा बसवलेले आहेत. तर त्यांच्यासाठी तिथं स्पीकरसाठी गाणे लावलेत, स्पीकरमध्ये गाणे लावलेत ते मोठ्या आवाजामध्ये. तर त्याचा आवाज येतोय का काय काय माहिती, ते तर नंतरच कळलं. आता जर आला असला तर मला म्यूट करावं लागेल.
व्हिडिओ क्वालिटी, व्हिडिओ क्वालिटी कशी दिसायची आणि आता बघा कशी दिसते.
हा, मस्त दिसायली. तिथले कपडे काढावंच काय की त्या लाईटीचा प्रभाव पडतोय.
ए चिवताई, ए हे क्यूट क्यूट बाल माझं कसलं भारी दिसायलंय, मॅचिंग मॅचिंग. हे वाला बाळा.
तिकडे बघा, तिकडे बघा, पप्पा कर, पप्पा कर बोला.
ए हे धाला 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 धाला. कुठे बाल माझं?
झोप येते या बाळाची.
ए हे चिवताई इकडे. ए गोलू, ए.
गद्द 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 गद्द. तिथं लावा आता कॅमेरा.
चिवताई चला चला.
तर ना आहोंनी ट्रायपॉडला मोबाईल लावलेला आहे, कॅमेरा वगैरे सेट केलेला आहे, पण नंतर ते तिथं आता जाऊन बसलेले आहेत आणि आता गोलला जे द्यायचं आहे. तर म्हणले होते नंतर आपण तिघेजण कॅमेऱ्यामध्ये बसतात का नाही ते व्यवस्थित बघ एकदा सेट कर म्हणून. आणि बॅगचा कॅमेरा लावलेला त्यामुळं आम्हाला नंतर कळायचं नाही, सेल्फी कॅमेरा असल्यावर कळल तरी की आम्ही बरोबर दिसतात की नाही म्हणून. तर अशा प्रकारे चालू आहे. बाहेर गणपती बाप्पाचे गाणे चालू आहेत. आम्ही दरवाजा वगैरे लावून घेतलेला आहे, आवाज येऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे आमचं छोटंसं अन्नप्राशनचं सेलिब्रेशन पार पडत आहे आणि आमची छोटीशी क्यूटशी अशी फॅमिली आणि खरंच खूप गोड क्षण आहेत आमच्यासाठी हे. आणि तुम्हाला हे आमची छोटीशी फॅमिली कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गोलूच्या पप्पाचं माझं तर आता ड्रेसिंग मॅच झालेली आहे. गोलूची पण झाली असते, थोडासा डार्क तिचा कलर असता ड्रेसचा तर असो.
तिकडे लई जाऊ नका तुम्ही, अलीकडे या इकडे.
दिसायला पाहिजे.
चला.
निकलं बाबा.
इकडं बघा छान.
हे. थांबा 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 थांबा.
थांबा,
आहा.
तुम्हालाच खायचंय, तुम्हालाच खायचंय.
खाता ये.
ला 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 ला.
हा, आता काय खायचं? इकडं बघा, इकडं बोलू, इकडं बघ. झाला.
का आता?
खाते का नाही? रिएक्शन
खायली.
बाळाची रिएक्शन ओके.
बापरे, माझ्या बाळानं किती गोड रिॲक्शन दिली. पहिल्यांदाच माझ्या बाळानं बाहेरचं अन्न टेस्ट केलं.
कुंकू लागला
कुठं मारला?
नाही, बाळाच्या गावाला लागलं माझ्या हाताचा. तुला एक आरतीतलं तेल संपत आलं, मग पसंत आलं. मयू मयू पप्पाकडे जाण्यासाठी इकडं आकल आकल ए पोरी आकल
थांबा बाळा, चिवताय चिवताय. हे हे
खाली
खाल्ली खाल्लं.
गेली. आता पप्पू घेऊ आपण दोघे जण तिला असं करू, असंच राहू दे.
तिथं ठेवतो.
आमच्या बाळाला पहिल्यांदा घास भरवल्यानंतर आमचा काय आनंद गगनात मावेना. खूप खुश होतो आम्ही.
डुल बाय ना ग डुल, डुल बाय ना ग डुल, डुल बाय ना ग डुल, डुल बाय ना ग डुल. चल बरं बाला, डुल बाय ना ग डुल.
आजचा दिवस आमच्या आयुष्यातील एक खास क्षण आहे. आमच्या बाळाचं अन्नप्राशन. आज पहिल्यांदाच तिने खीर खाल्ली आणि दिलेली ती निरागस गोड रिॲक्शन खरंच आमच्यासाठी खूप अमूल्य होती. आईवडिलांसाठी यापेक्षा मोठा आनंद काय असू शकतो बरं? लहानशा हाताने खाण्याचा पहिला प्रयत्न, त्या डोळ्यामधली चमक आणि तोंडातल्या गोडव्याने उमटलेलं हसू, हे क्षण आयुष्यभर मनात कोरले जातील. आज जाणवलं की बाळाचं पहिलं पाऊल, पहिलं हसू, पहिला घास, हे सगळं खरंच आईवडिलांसाठी दिलेली देवाची खूप मोठी अनमोल देणगी आहे. आणि हे अन्नप्राशन खूप भारी रीतीनं पार पडलं. मला खूप भारी वाटत आहे, खूप हॅपी आहे. या शुभदिनी माझी कामना आहे तुला दीर्घ आयुष्य लाभो, यश, समृद्धी, कीर्ती, सुख आणि समाधान तुझ्यासोबत कायम नांदो.
घास इकडून चाला जरा तुमच्या.
धर बाळा, कुठे तू?
हा समोर हा तिथंच घ्या चारा. बस झालं.
मस्त लागलं रे.
मस्त लागले.
म्हणेन मला आणले पप्पा मम्मीच खायला तर शिवताय खाऊ तुला थोडं.
सगळं चालायचं माझ्या बाळाला. ह्याच्यातला पेढा वाटलं तर ह्याचा. हे बाप्पाचे मोदक सुद्धा आणलेले आहेत, पाहू शकता व्हिडिओ मध्ये. तर अशा प्रकारे साधं सिंपल केलेलं आहे अन्नप्राशन. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा नक्की सांगा बरं का. आणि तेवढं काही हे केलं नाही, म्हणजे आमच्याच्यानं होतंय तेवढं साधं सिंपल असं आमच्या बाळाचं आम्ही अन्नप्राशन केलेलं आहे.
आता हे पेढा चालला.
बाळाचं रिॲक्शन वेगळं दिली, वेगळं तोंड करायली. तर इथून पुढे आमच्या बाळाला चारायला चालू करतात आम्ही.
हा पेढा हो.
खायली.
हा.
होय.
काय लाव टेस्ट तो कसला. द्यायचं म्हणून हा बघ.
हो बाबा.
थोडं थोडं करायचं. म्हणा बाळाला चालायची काही की बघ लागला बाबा खायली बी. जमत नाही ना ओढ.
असं बसा, असं बसा पप्पाच्या मागे. आणि इकडं बघा आता.
1 2 3 1 2 3.
दे, इकडे बघ, तिकडे बघ, बोला.
शिवताय तिकडे बघ बाला.
तिकडे बघ, तिकडे बघ. युट्यूब फॅमिलीला आपल्या कर हाय करा म्हणा. हा, माझ्या व्हिडिओला लाईक करा म्हणा, सबस्क्राईब करा, शेअर करा म्हणा. आणि तुम्हाला म्हणा कसा वाटलं म्हणा माझा अन्नप्राशनचा व्हिडिओ, कमेंट मध्ये नक्की सांगा.
शिवताय बघा आमची शिवताई, शिवताय बघा ही.
कसं वाटले?
दुखायले माझ्या बालाचा आधीच. या वाचायले
पप्पाची लाडकी चिवत आहे.
गेले दिसायले माझ्या बालाची. या वले बघ बाला. चोप चोप चोप.
माझ्या सोनूला बा
<laughs> शिबाला जुजुले चांगलं गाणं नाही एखादं त्या ह्याचं त्या अन्नप्राशनचं काय नुसतं एखादं त्या मी लावतो थांबतो बसीला घेऊन कोणा येतो इकडं
तुमच्या रील काढू काय एक काय अन्नप्राशनचं पाठवलेले हे वाटते इंस्टाला.
दरीला मग कोणत्या माझ्या अकाउंटवर का त्या
रियांशीच्या अकाउंटवर.
तर ना अहो खातायत मोतीचूरचा लाडू, त्यांना आवडतो. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया वगैरे आहे ते आम्हालाच खावं लागणार आहे. थोडंच गोलू खाणार आहे, तिच्यासाठी हेल्दी काहीतरी असं बनवणार आहे, म्हणजे तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि असंही गोड जमत नाही बाळाला.
झालं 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 गला ऐकलं डिंग रे डिंग.
किती सातचा आकडा.
बाळांचं का नाही फोटोशूट करणं पण सोपं नसतं बघा, त्यांना मॅनेज करणं, हसवणं. आणि बघा माझ्या बाळानं सेवनचा आकडा कसा केलेला आहे, एका जागीच आणलेला आहे सगळा.
तर आम्ही थोडंसं रील शूट करत आहोत. पाहू शकताय माझं बाळ थोडं खोकला वगैरे लागलेला आहे. तर आमचं चाललंय की हिला दवाखान्यात जाऊन यावं थोडंसं खोक्यासाठी आणि सर्दीसाठी, कारण का पुन्हा आणखी जास्तच होईल त्यासाठी. तर अन्नप्राशनचा व्हिडिओ झाला ना, आता थोडेसे रील शूट करतायत, फोटो वगैरे काढतात छान छान तिघा माय लेकराचे, आणि नंतर पुन्हा मग जाऊन येतात बाहेर. तर चला, तर बाळाचे कपडे काढले, बांधून टाकले आणि होत होतं तिला खूप इरिटेट करू लागली.
सब होत आहे.
तर एक शर्टच राहू दिलेला आहे, जॅकेट आणि स्कर्ट काढलेला आहे. तर पाहू शकता आता मोकळा जीव झाला गुरुचा.
नाकाची प घेतली रे. गोल लागली, गोल लागली.
नाकाची बघितली पप्पानं, अयो कडं पण काढलं.
बाबा हातातलं कडक कसं खाल्लं?
वा बघा आमचं बाळ किती शातीर आहे.
वा बघ हे.
कडं काढून खेळायला खायला बघा हे तोंडात घालून
काय होत आहे?
कसलं लेकरू आहे बघा हे.
पाडल्यास कुठं? मम्मी पुन्हा भांडते आपल्याला. नाही
मीच भांडते का बघा.
तेव्हा कशी भांडू लागली? लय घाम यायलाय. बंद करा आता.
गरमी वेळी आता लय वाढवं झालं, हे झालं बेजार झाला. थोडंसं रील फोटो वगैरे काढले. तर आता मस्तपैकी आता इथलं सगळं आवरून घेते, खूप राडा पडलेला आहे. आणि बापले की आता बाहेर जाते थोडंसं रिलॅक्स होते.
चल रे बाळा, ह्याच्या हातात घाल, ह्याच्या हातात घाल लवकर ते. लवकर मला चक्कर यायला येऊन व्हायला दम वाटायलाय.
सो मी आता इथलं सगळं काढलेलं आहे, तर हे सगळं आवरून घेत आहे, कारण का आता गोलूचे पप्पा पण खूप थकलेले आहेत, गोलू पण थकलेले आहे. त्यासाठी आता हे सेटअप मला काढून घ्यायचं आहे. इथलं सगळं घेतलेलं आहे काढून. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.
Bye bye, tata, bye bye, bye bye, Golu bye bye कर.
बघा गोलू आणि त्याचे पप्पा पण आले बाहेरून, म्हणते ना आणखी आवरलंच नाहीस का?
Bye bye,
आवरलंय. बरं चला भेटूया नंतर.
bye.